नमस्कार, Marathi katta kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. छान रबडीदार तांदळाची खीर आपण पितृपक्षामध्ये नेहमीच करतो. पितृपक्ष आणि तांदळाची खीर हे एक कॉम्बिनेशनच आहे, नाही का? तर काही वेळा तांदूळ व्यवस्थित शिजला जात नाही, दूध एका बाजूला होतं, तांदूळ एका बाजूला होतात, खीर अति घट्ट होते किंवा अति पातळ होते. तर या चुका होऊ नयेत यासाठी आज एक साधी सोपी अशी तांदळाची खीर मी दाखवलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Marathi katta kitchen. आज आपण मस्त झटपट तांदळाची खीर बघणार आहोत. एक लिटर दुधाची प्रॉपर रबडीदार खीर कशी बनवायची त्यासाठीचं अचूक प्रमाण आणि अगदी नवीन ट्रिक मी इथे शेअर करणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार, Marathi katta kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
यासाठी दोन चमचे बासमती तांदूळ आपण भिजवून ठेवलेला आहे आणि आता आपण हा तांदूळ भिजल्यानंतर याला मिक्सरमध्ये थोडासा दरदरीत वाटून घेणार आहोत. मिक्सरला वाटून हे एका बाजूला ठेवणार आहोत आणि एका कढईमध्ये आपण दोन चमचे तूप घेणार आहोत. यामध्ये थोडेसे बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स आपण घातलेले आहेत. याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि मनुक्यांचा वापर आपण केलेला आहे. तुपावर हे छान परतल्यानंतर काढून घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये जवळजवळ एक लिटर आपण दूध घातलेलं आहे. दूध थोडेसे गरम झाल्यानंतर आपण हे बारीक वाटलेले तांदूळ याच्यामध्ये घालणार आहोत. सुरुवातीला आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आहे कारण तांदूळ थंड असतात आणि नंतर बारीक गॅसवर याला आपण शिजू द्यायचं आहे. यामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची आहे. एक चतुर्थांश कप आपण इथे साखर घेतलेली आहे. साखरेला आता आपण छोटा गॅस करून हलवत राहायचे आहे आणि याला कॅरमलाइज करून घ्यायचे आहे. हे करताना आपल्याला साखर सतत हलवत राहायची आहे, नाहीतर त्याचा कोळसा होईल. सुरुवातीला साखर ही मेल्ट होईल आणि नंतर त्याला थोडासा ब्राउनिश कलर येईल. साखरेला आता थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. दुसरीकडे बारीक गॅसवर शिजवायला ठेवलेली ही खीर, त्यामध्ये आपल्याला हा कॅरमलाइज केलेला साखरेचा पाक घालायचा आहे. यामुळे खिरीला रंग तर छान येईलच, पण स्वाद देखील खूप छान येईल. यामध्ये आपण तीन चमचे ताजा खवलेला नारळ घातलेला आहे. या जागी तुम्ही सुका नारळ देखील वापरू शकता. आता तुपामध्ये परतलेले ड्रायफ्रूट्स आपण याच्यामध्ये घालणार आहोत. खीर शिजताना याला अधूनमधून सतत हलवत राहायचे आहे.
पाच ते सहा मिनिटांमध्ये छान रबडीदार खीर तयार होते. एक लिटरची खीर किमान दहा जणांसाठी व्यवस्थित पुरते, तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi katta kitchen.